हो, आज जरा कामावून घरी राहिलो जरा विशेषच कारण म्हणजे काय झालं, आमचा पोरगा पडला आजारी. आजारी पडला पोरगा.
पोरगा आजारी पडला का पडलं सांगा की.
का पडलं कारण काय, आता वातावरण आहे काय आहे ते, आता ती काय ॲडमिट करायला घेऊन चाललो आहे त्याला. लगेच पोर आता लगेच कुचमून लगेच नाही का चेहरा पाडून बसते ते. ते दिवस नाही तर तसं आता पहिल्यासारखं असं तब्येत खुश आहे असं राहून आजारी पण लगेच हे व काय नाही. पहिले नुसतं काय वडापावजी नाही काय म्हणते ते ह्याच्यावरची पोह्याची पोर पोहे खाणारे काय नाही. पहिले कसे धष्टपुष्ट माणसं, काय रोग कुठला काय आला आजार तर लगेच असे माघारी ताकद होती त्यांच्यात. तसं नाही आपल्यासारखे ठणठणीत. हे बी कसे तेच हे बी तसलं नाही म्हणा ह्याचं तर काय तेव्हा हे बी लगेच ते ताप आला 2 दिवस झालं.
सारी तुमच्यासारखीच नसते ती, कळलं का? मग काय आहे तर 2 दिवस झालं पोरगा ताप आला होता. रात 2 दिवस म्हणजे एकच दिवस ताप आला, त्याला दवाखान्यात आणलं होतं.
पण तरी काय फरक पडला नाही.
रात्री परत अजून फिरशा ताप आला, परत रक्त लघवी चेक केली, रिपोर्ट आला आणि काय सांगितलं रिपोर्ट मध्ये, टायफॉइडवर जायला म्हणून.
चेक केली आला. मग आता आज टायफॉइडवर जायला त्यापेक्षा आता जर गेलंच मग आता तर चला बघूया, आपलं फॅमिली डॉक्टर आहे, कसं तर ॲडजस्ट करून आपलं काहीतरी करूया.
आणि गेलं.
हां, केलं पाहिजे.
घेते काय काय घेऊ मग?
घ्या ते शाल टाकायचे पांघरा आणि हे घ्या पाणी घ्या तेवढं जरा वेस ह्याचं जारचं पाणी घ्या प्यायला.
शाल एक. हा जारचं घेते की पाणी आता.
आता कसं 5-6 दिवस जरा आता ह्यातच जाणार आहे इथं. तर चला.
5-6 दिवस 6 दिवस जाणार आहे तर सलाईन लावायला, कळलं का?
सलाईन लावा. बरं असू द्या, काय असेल ते असेल, चलो. हॉस्पिटलमध्ये आणलं आहे त्याला इथं.
मग का बाहेर उभा करायचंय त्याला?
हां, बाहेर नाही घ्यायचं, घ्या ते हो कसा झाला चेहरा त्याचा.
त्याला त्याला एकदम चांगलं 5-6 इंजेक्शन द्यायला सांगायचं.
हां, त्याचा तरतरीत झाला पाहिजे, फुसफुस करतोय. तर चला, तर इथं मेडिकल आहे, शिंदे हॉस्पिटल. तर चला, आलेत का डॉक्टर? डॉक्टर आलेत का? नाही, अजून डॉक्टर आले नाहीत, एक 10 मिनटात येतील. औषधं एवढी हां किती दिवसाची आहे ती काय माहीत नाही ते डॉक्टरना.
एवढी औषध आहे ती एकदा एका टाइम एकाच टायमिंगची ती.
एका टायमाला नाही, आठवड्याभरात दिली ती. एका टायमाला काय माणूस असा पळत सुटेल की एकदा दिल्या.
चला आता जाऊया घेऊन आतमध्ये आता या.
चला आता डॉक्टर आता काय म्हणते ते बघूया. चला घ्या.
हे असलं काय एवढं तुम्ही मोबाईलच्या आहारी गेलात.
आणलं तर मग डॉक्टर जे आणलं. हो, हे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत.
थांबा थांबा.
तर आता यांनी लावले सलाईनसाठी बाबा सुई लावली आहे.
जी जेवढी भीती होती तेवढी झालं का नाही आता?
काय हां, तेवढं होत असते.
हा
आता हे डॉक्टर फॅमिली असल्यामुळे आमचे काय अडचण येत नाही गावात बरं का कधीच कोणाला. चला आता ट्रीटमेंटला घेतले, आता किती दिवस लावते ते घोड्यासारखा पळाला पाहिजे पोरगा 2 दिवसात, म्हणजे आहेच त्यांचं.
मग काय नाही तर परत सलाईन लावायला यावं लागायचं इथं तुमच्याकडे.
हां मग काय डॉक्टर हुशार आहेत आमचं. हां, तर चला आता घ्या सलाईनला. वास सलाईन आता. आता किती दिवस डॉक्टर ठेवते ते कोंडून काय माहीत, लवकरात लवकर.
त्यांनी सांगितलंय की पहिले.
पहिलंच 5-6 दिवस, 5-6 दिवस नाही, थोडक्यात नेटकं होईल असं वाटतंय.
हा, चला आता चालू त्याची सलाईन आता.
चला. आता हिला बसावतो इथं.
आम्ही बसतो आता इथं.
हां, याला आता बसावतो. तो पण पाणी खाऊ नको जरा 2-4 दिवस हो, नाही तुझी तब्येत कमी होईल जरा.
का बरं?
काय हां.
लावली बघा आता मुलाला सलाईन बघा. अचानकच त्याला काही रात्री तापच निवला नाही. परवा दिवशी दवाखान्यातून आणलं होतं तरी पण ताप निवलं नाही. मग रात्री आणलं बघा हे रक्त लघवी चेक करायला. रात्रीच रिपोर्ट दिला त्यांनी. म्हणलं आता सकाळी नेऊन ॲडमिट करावं. आता आज केलं आहे ॲडमिट. आता डॉक्टरने सांगितले 5-6 दिवस सलाईन लावावं लागलं म्हणून. इन्फेक्शन झालं आहे ना त्याला, खोकून खोकून इन्फेक्शन. एक दिवस खोकला लावला तरी एवढं झालेलं आहे त्याचं. चालतं असू दे आता, काही वातावरण पण चालू आहे तसं, त्याच्यामुळं सलाईन तर लावावंच लागणार आहे. गोळ्या औषधावर काय बरं व्हायचं तसं नाही. 3 दिवसाचं कोर्सवर करायला सांगितलं आहे आधी. झालं क्लिअर तर बरंच झालं. काही नाही गेलं घरी. मला म्हटलं थांब त्याच्या संग आता थांबायचं आता 3 वाजता तर सलाईन संपते. कारण त्याला सणच होईना हो लहानपणापासून पण त्यानं, म्हणजे त्याला सलाईन सारखं इंजेक्शन गोळ्या 15 दिवसाला ठेवल्यावर नाही दवाखान्यात ॲडमिट करावं लागायचं. त्याच्यावर काही इतक्या दिवस नव्हतं, पण आता केलं आहे ॲडमिट आता अजून फिरून, कारण वातावरण असल्यावर करावं पण लागतं या. तर बघा आता डबा न्यायला आली बघा त्याला. आता म्हणलं आता त्याला ठेवलं, ह्याने पण गेले ते कुठंतरी. म्हणलं आता डबा न्यावं. ते काय दुसरं काय खाईच नाही आता, नकोच म्हणलं, त्याच्या तोंडाला चवच नाही काय खायचं म्हणल्यावर. तर 2 मॅगी आणले ते तिला मॅगी करून द्यायचे. तर मॅडम म्हणलं चालतंय द्या. तर म्हणलं आता न्यावं करून. त्याला आली थांबवून आता तिथं. काही नडत नाही तसं, पण आपलं असलं म्हणलं पटकीनं आपला डबा करून न्यावं त्याला जेवायला आता, कारण दुपारचं टायमिंग झालं. सकाळी काय त्यानं थोडंसंच खाल्लं, त्याला गोळ्या औषध द्यायची ती. म्हणलं आली आता त्याला डबा करून नेते, मॅगी करते मस्त अशी नेते आता त्याला करून. तरुणच्या पण शाळेत गेली आहे, शाळा पण बुडवून जमत नाही ना. म्हणतो ती मम्मी मी थांबते त्यापाशी. नको म्हणलं, काय करायचं आहे म्हणलं, हाय माझ्या मी जाते म्हणलं. आता ह्यांना फोन केला, म्हणलं त्याला डबा करून आणायला चालले घरी, तर जा म्हणलं त्याला डबा घेऊन ये. तसाला मी आता मॅगी करून घेते त्याला आणि घेऊन जाते आता. आता ह्याला पाठत जायचं मला बघा आता, सोडायला नाही ना आणायला नाही, चालत जायचं चालत माघारी यायचं आता.